अभिनेत्री sai lokur घराघरात पोहोचली ते बिग बॉस मराठीमुळे. त्यानंतर तिने तीर्थदीप रॉयसोबत लग्न केलं. तर काही दिवसांपूर्वी सईला कन्यारत्न प्राप्त झालं. तिने लेकीचं नाव ताशी असं ठेवलंय. तर आज स्वतःच्या वाढदिवसानिमित्त तिने लेकीचा चेहरा सोशल मीडियावर रिव्हील केलाय. कॅप्शनमध्ये सई म्हणते, आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त देवाने मला दिलेलं बेस्ट गिफ्ट मला तुम्हाला दाखवायचंय. ती म्हणजे माझी लेक ताशी. मी तिला सोशल मीडियावर पहिल्यांदाच रिव्हील करतेय. ती माझं जग आहे आणि मी तिच्यावर किती प्रेम करते हे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. हा माझा आई म्हणून पहिला वाढदिवस आहे. ताशी माझं आयुष्य आहे आणि ती मला आत्तापर्यंतचं मिळालेलं सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे. तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल धन्यवाद. अनेकांनी कमेंट्स करत या मायलेकीच्या बॉन्डचं कौतुक केलंय. तुम्हाला सईच्या लेकीचे आणखीन फोटोज आणि व्हिडिओज पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.